आणि आता ही कोपरगणची घटना असेल, या घटनेसंदर्भात सुद्धा इथं बीजेपीचे कार्यकर्ते असेल किंवा बीजेपी सत्तेमध्ये असताना सुद्धा आवाज उठवत आहे, म्हणजे फक्त काँग्रेसचाच आरोपी आहे म्हणून आवाज उठवत असेल तर मग हे निश्चितच राजकारण आहे, किंवा मग इथं बीजेपीचाच आरोपी आहे म्हणून काँग्रेस आवाज उठवत असेल तर हे राजकारण, हे घाणेरडं राजकारण या महाराष्ट्रातील जनतेला आता म्हणजे सहन होत नाही. क्रांतिकारी जय Fight For Rights News चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. महाराष्ट्रामध्ये दिवसेंदिवस महिला अत्याचाराच्या घटना वाढत आहेत किंवा शाळेत शिकणाऱ्या मुली ज्या आहेत त्या शाळकरी मुलीवर सुद्धा अन्याय अत्याचाराचे प्रमाण वाढत आहे. बदलापूरची घटना असेल किंवा लातूर जिल्ह्यातल्या शाळकरी विद्यार्थ्यावर झालेले अन्याय अत्याचार असेल किंवा दलित विद्यार्थ्यावर झालेले अन्याय अत्याचार बलात्कार असेल किंवा दलित विद्यार्थ्याची लातूरमध्ये झालेली हत्या असेल किंवा महाराष्ट्रामध्ये एकंदरीत मुली असतील किंवा महिला असतील या सुरक्षित नाहीत, अशा सुद्धा भावना या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. म्हणून महाराष्ट्र हे महाराष्ट्र आहे का बहिराष्ट्र आहे ही सुद्धा चर्चा महाराष्ट्रामध्ये जोरात सुरू आहे. महाराष्ट्राचे जे गृहमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस हे कुठेतरी कमी पडत आहेत का, किंवा महाराष्ट्रातलं पोलीस प्रशासन हे कुठेतरी कमी पडत आहे का? आणि विरोधी पक्ष सुद्धा जे आहेत महाराष्ट्राचे ते सुद्धा फक्त जात बघून, धर्म बघून, आपला पक्ष बघून, आपले संघटनेचे लोक बघून विरोध करत आहेत आणि त्याच्यावर अन्याय अत्याचारावर वाचा फोडत आहेत का, ही सुद्धा चर्चा या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. कारण कोपरगण येथे काँग्रेसचा जो आरोपी आहे, काँग्रेस चा जो पदाधिकारी आहे, काँग्रेसचा कोपरगण शहर अध्यक्ष आहे, तो शहर अध्यक्ष अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्यामध्ये म्हणजे करण्याच्या प्रकरणामध्ये सापडला आहे किंवा त्याने अल्पवयीन मुलीवर अत्याचार केलेले आहेत किंवा शाळेत शिकणाऱ्या मुलीला म्हणजे तिच्यावर अत्याचार केलेला आहे, ही घटना समोर आलेली आहे. आणि त्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे किंवा महाराष्ट्रामध्ये पक्षाचे लोक सुद्धा काय करत आहेत, मुलीवर अन्याय अत्याचार करत किंवा जबाबदार पदावर राहून सुद्धा अन्याय अत्याचार करत आहेत, अशी सुद्धा भावना निर्माण झालेली आहे. आणि काँग्रेस असेल, बीजेपी असेल किंवा एनी अदर पक्ष असतील, फक्त आपल्या पक्षाचे लोक कसे वाचवले जातील किंवा आपल्या पक्षाचे लोक असतील किंवा आपले पदाधिकारी असेल त्यांनी चुकीचे कृत्य केलं असेल तर त्यांना पाठीशी कसं घालता येईल हे सुद्धा म्हणजे प्रकार महाराष्ट्रामध्ये दिसून येत आहेत. कारण गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या कोपरगण चंद्रपूरच्या घटनेसंदर्भामध्ये स्पष्टपणे सांगितलं आहे की आरोपीला वाचवण्यासाठी काँग्रेसचे पुढारी हे काम करत होते आणि त्याच्यामुळेच ही आरोपी फरार होता, अशा पद्धतीने सुद्धा माहिती माध्यमासमोर सांगितलेली आहे. म्हणून महाराष्ट्रामध्ये एकंदरीत चित्र निर्माण होत आहे की या महाराष्ट्रामध्ये दलित सुरक्षित नाहीत, या महाराष्ट्रामध्ये महिला सुरक्षित नाहीत, या महाराष्ट्रामध्ये शाळेत शिकणाऱ्या मुली सुरक्षित नाहीत, अल्पवयीन मुली सुरक्षित नाहीत. या दिवसेंदिवस महाराष्ट्रामध्ये घटना वाढत आहेत. म्हणून महाराष्ट्र हे काय झालेलं आहे, भयराष्ट्र म्हणून ओळखलं जाऊ लागलेलं आहे का, असा सुद्धा प्रश्न या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेला आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे महाराष्ट्रामध्ये या काँग्रेस पुढाऱ्याने जे दुष्कर्म केलेला आहे त्या दुष्कर्म कृत्याबद्दल महाराष्ट्रामध्ये निदर्शन चालू आहे किंवा आक्रोश सुरू आहे. परंतु इथं सत्ताधारी पक्ष असेल किंवा विरोधी पक्ष असेल, फक्त आपल्या पक्षाचा जर त्याच्यामध्ये आरोपी असेल तर त्याच्यावर मूग गिळून गप्प बसलेले दिसत आहेत किंवा त्याच्याबद्दल तीव्रतेने बोलताना दिसत नाहीत. लातूरमध्ये दलित महिलांची मुलींची हत्या झाली, दलित मुलाची हत्या झाली, दलित मुली शाळकरी मुलीवर बलात्कार झाला. त्या संदर्भामध्ये हे काँग्रेसचे म्हणजे पुढारी असतील, बीजेपीचे पुढारी असतील किंवा कुठल्याही पक्षाचे पुढारी असतील किंवा कार्यकर्ते असतील, यांनी आवाज उठवताना नक्कीच दिसलेले नाहीत. लातूरमध्ये JSPM शिक्षण संस्थेच्या शाळेमध्ये अल्पवयीन विद्यार्थ्याची हत्या झाली. त्या संदर्भामध्ये आवाज उठवण्यासाठी कुणी तयार होत नव्हतं. फक्त दलित संघटना असेल किंवा म्हणजे वंचित बहुजन आघाडी असेल किंवा या समाजातील कार्यकर्ते असेल, तेच फक्त आवाज उठवत होते. म्हणजे फक्त जात बघून, धर्म बघून, पंथ बघून आवाज उठवायचा का? हा देखील म्हणजे एक अन्यायाच्या विरुद्ध आवाज उठवण्याची परिभाषा झाली आहे का? हा देखील महाराष्ट्रामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे. लातूर काँग्रेस भवनच्या समोर ऋषिकेश कराड जे आमदार पुत्र आहेत, रमेश आप्पा कराड यांचे पुत्र आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन झालं. त्या आंदोलनामध्ये दुसरे आमदार पुत्र माननीय शिवाजीराव पाटील कव्हेकर यांचे पुत्र अजित पाटील हे सुद्धा म्हणजे त्या ठिकाणी होते आणि त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी प्रश्न निर्माण केले की काँग्रेसच्या जो आरोपी आहे कोपरगण यातील तो आरोपी काँग्रेसचा आहे आणि त्याला वाचवण्याचा प्रयत्न या ठिकाणी काँग्रेसकडून होत आहे. आणि विशेष म्हणजे त्या आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न ते करत आहेत आणि त्या संदर्भात काँग्रेस आवाज उठवला तयार नाही. मग या ठिकाणी या Fight For Rights News चॅनलच्या माध्यमातून जनतेच्या मनातील प्रश्न या ठिकाणी मी उपस्थित करत आहे की अजित पाटील कव्हेकर यांच्या शाळेवर ज्यावेळेस मुलाची हत्या झाली त्यावेळेस बीजेपीच्या कुठल्याच नेत्यानं समोर स्पष्ट मत मांडलं नाही. Fight For Right News चॅनलच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न केला की कोणी प्रतिक्रिया देत आहे का, परंतु प्रतिक्रिया दिली नाही. त्या विरोधामध्ये म्हणजे कुठली हत्या असेल किंवा म्हणजे दलिताचा प्रश्न असेल किंवा इथल्या मुस्लिमांचा प्रश्न असेल, इथल्या आदिवासींचा प्रश्न असेल, त्या त्या समाज बांधवांनीच उपस्थित करायचा किंवा त्या त्या समाजातील घटकांनीच उपस्थित करायचा. आणि ज्यावेळेस राजकारण करायचे त्यावेळेस काँग्रेसचा, बीजेपीचा त्या त्यावेळेस त्यांना म्हणजे राजकारण करण्याच्या हेतूने आरोपीला बघून आवाज उठवायचा, ही सुद्धा मानसिकता या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली आहे का, असा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. बदलापूरच्या घटनेसंदर्भामध्ये आरोपी अक्षय शिंदेला एन्काउंटर करण्यात आलं, म्हणजे न्याय व्यवस्थेतून त्याला म्हणजे फाशी शिक्षा देण्यात आली का नाही, म्हणून आरोपीला जबर जरब असावी अशा पद्धतीची शिक्षा या ठिकाणी निश्चित निर्माण म्हणजे देताना दिसून येत नाही. फक्त राजकारण करण्यासाठी किंवा आरोपीला वाचवण्यासाठी किंवा म्हणजे फायद्या तोट्यासाठीच एन्काउंटर करायचे का, असाही प्रश्न या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये निर्माण झालेला आहे. हैदराबादच्या घटनेमध्ये संदर्भामध्ये 4 आरोपीला एन्काउंटर करण्यात आलं होतं आणि अशी माहिती मिळते किंवा धनराज वंजारी जे आहे ते माजी पोलीस अधिकारी, त्यांनी असं स्पष्ट सांगितलेलं आहे की हैदराबादच्या घटनेसंदर्भात जो आरोपीला एन्काउंटर करण्यात आलं ते आरोपी मुख्य आरोपी नव्हते, ते आरोपी तिथे दुसरेच निघाले. मग अक्षय शिंदेचा जो म्हणजे एन्काउंटर झाला त्या ठिकाणी अनेक आरोपी दुसरे निघू शकतात, मग आरोपीला वाचवण्यासाठी एन्काउंटर केलंय का, म्हणजे अशा पद्धतीचे सुद्धा म्हणजे या महाराष्ट्रामध्ये चर्चा सुरू आहे. आणि आता ही कोपरगंजची घटना असेल, या घटनेसंदर्भात सुद्धा इथं बीजेपीचे कार्यकर्ते असेल किंवा बीजेपी सत्तेमध्ये असताना सुद्धा आवाज उठवत आहे, म्हणजे फक्त काँग्रेसचाच आरोपी आहे म्हणून आवाज उठवत असेल तर मग हे निश्चितच राजकारण आहे, किंवा मग इथं बीजेपीचाच आरोपी आहे म्हणून काँग्रेस आवाज उठवत असेल तर हे राजकारण, हे घाणेरडं राजकारण या महाराष्ट्रातील जनतेला आता म्हणजे सहन होत नाही. माणूस म्हणून अन्याय अत्याचार झाले, पीडित म्हणून जर तुम्ही आवाज उठवत असाल, तुमच्या भावना जर शुद्ध असतील तर निश्चितच ही चांगली भावना आहे. परंतु फक्त राजकारण करण्यासाठी की तुम्ही जास्त गुन्हे केलेत का, आम्ही जास्त गुन्हे केलेत का, त्यांचा 70,000 कोटीचा घोटाळा आहे, आमचा 10,000 कोटीचाच आहे, त्यांचा म्हणजे 1 लाख कोटीचा आहे, आमचा 50,000 कोटीचाच आहे, म्हणजे याच्यामध्ये तीव्रता करून माणसं म्हणजे इथे जनतेला वेड्यात काढायचं का, हा देखील प्रश्न निर्माण झालेला आहे. पाठीमागं महाविकास आघाडी 100 कोटीच्या वसुलीसाठी म्हणजे त्यांच्यावर आरोप झाले, तात्कालीन गृहमंत्र्याला जेलमध्ये जावं लागलं, ते जामिनावर आता बाहेर आहेत. अशा पद्धतीचे आरोप होऊन सरकार गेलं त्यांचं, म्हणजे सरकार दुसरं सरकार आलं, म्हणजे असं म्हणजे पक्ष फोडून वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी म्हणजे नैतिक गोष्टीने हे सरकार कुणाचं पाहिजे होतं, इथं बीजेपी आणि शिवसेना यांना जनतेने कौल दिला होता 2019 मध्ये आणि तो कौल दिलेला असताना सुद्धा अनैतिक पद्धतीने इथं सरकारची रचना झाली, असंही म्हणजे इथली महाराष्ट्राची जनता म्हणजे 100% बोलत असते. आणि हे सरकार अशा पद्धतीने बनवून हे सरकार काय झालेलं आहे आता, म्हणजे मागचं सरकार असेल की आताचं सरकार असेल की कुठलंही सरकार असेल, इथल्या शाळकरी मुलींना, इथल्या दलितांच्या महिलांना, इथल्या म्हणजे शेतकऱ्यांना, इथल्या सर्वसामान्य जनतेला न्याय देण्यासाठी कुठेतरी कमी पडत आहे आणि न्याय देण्यासाठी म्हणजे त्यांची भावना नाही, अशा पद्धतीची म्हणजे भूमिका या ठिकाणी सरकारची निश्चितच दिसून येत आहे. लातूरमध्ये काँग्रेसचे भवनासमोर आंदोलन झालं, 100% व्हायला पाहिजे होतं, परंतु तशाच पद्धतीने आंदोलन शिवाजीराव पाटील कव्हेकर यांच्या JSPF संस्थेसमोर केलंय का, म्हणजे करायला पाहिजे होतं का, तर म्हणजे जात बघून, पंथ बघून, पक्ष बघून, धर्म बघून, सत्ता बघून, पैसा बघून इथं अन्याय अत्याचाराला वाचा फोडली जाते. आणि दलितांचे लेकरं मेले काय, दलितांच्या मुलीवर अत्याचार झाले काय, मग म्हणजे निश्चितच इथं म्हणजे सांगायचा मुद्दा असा आहे की इथं जात धर्म पंथ बघून इथं म्हणजे विरोध व्हायला नाही पाहिजे, तर एक माणूस बघून, एक नैसर्गिक न्यायाच्या दृष्टीतून कोणातून, कायद्याच्या दृष्टिकोनातून विरोध व्हायला पाहिजे. परंतु इथं काय आहे भूमिका, दुटप्पी भूमिका घेत आहेत. आणि इथं तुम्ही जर उच्च जातीचे असाल, तुम्ही जर पैसेवाला असाल, तुम्ही सत्ताधाऱ्याच्या जवळचे असाल, सत्तेत कोणी तुमचे म्हणजे जवळचे असतील, गृहमंत्री असेल, मुख्यमंत्री असेल किंवा विरोधी पक्षनेते असेल, या सर्वांमध्ये जर तुमच्या सगळ्या गोष्टी मॅनेज असाल तर तुम्हाला निश्चितच काय वेळेला काय केलं जाईल, त्या म्हणजे न्याय दिला जाईल. परंतु इथं सर्वसामान्य जनतेला न्याय मिळतो का हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी निश्चितच निर्माण झालेला आहे. त्या ठिकाणी आरोपी कुणी तिस्मार खान असू जा, कायद्यापुढे सर्व समान आहे. एक तिस्मार खान असो का एक तिस्मार खान असो, तो कायद्या बाबासाहेबांच्या कायद्यासमोर समोर समान आहे. परंतु इथं का राजकारण बघून की इथला म्हणजे फायदा तोटा बघून, पक्ष बघून इथं विरोध केला जात आहे. ही सुद्धा भूमिका या ठिकाणी निश्चितच दिसून येत आहे. मग महाराष्ट्रातील हे अन्याय अत्याचार करण्याचे प्रमाण थांबणार आहे का? म्हणजे आरोपीला त्याचा का म्हणजे गुन्हा बघून, दुष्कर्म बघून जर फाशी दिली किंवा त्या त्या संबंधित न्याय दिला तर निश्चितच काय होईल, कायद्याचा म्हणजे जरब असेल आणि घटना थांबतील. अन्यथा अशा पद्धतीने राजकारण करून फक्त ह्या पक्षाच्या लोक असतील की दुसऱ्या पक्षाचे लोक उठायचे, त्या पक्षाचे लोक असेल त्या पक्षाचे लोक उठायचे, अशा पद्धतीची जर मानसिकता असेल तर निश्चितच हे निकोप वातावरण या महाराष्ट्रामध्ये नक्कीच राहिलेलं नाही. इथं काय झालेलं आहे बघ, जात धर्म पंथ बघून तुम्हाला म्हणजे भेदभाव केला जात आहे आणि इथं महिला सुरक्षित नाही, इथं दलित सुरक्षित नाहीत, इथे शाळकरी विद्यार्थी सुरक्षित नाहीत, अशी सुद्धा भूमिका या ठिकाणी निश्चित येत आहे. म्हणून प्रश्न निर्माण झालेला आहे की हे महाराष्ट्र आहे का भयराष्ट्र आहे. थांबतो या ठिकाणी. आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.